मित्रांनो, मी आज जी घटना घेऊन आलो आहे ती बेंगलोरमधली आहे. मित्रांनो, आजकाल लोकांची लग्न होणं सुद्धा खूप कठीण आहे, परंतु ह्या घटनेमध्ये एक अशी बाब समोर आली आहे की लग्नाच्या पहिल्याच रात्री म्हणजे सुहागरात्रीच ह्या मुलाने आपल्या बेडरूममध्ये कॅमेरा बसवला आणि कॅमेराद्वारे त्यांच्या सुहागरातीचा व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ त्याने आपल्या दुबईच्या मित्रांना पाठवला आणि त्याच्याच पत्नीला ब्लॅकमेल करून तो मित्रांशी शारीरिक संबंध करण्यासाठी भाग पाडत होता. मित्रांनो, सविस्तर घटना पाहूयाच. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बघूया सविस्तर घटना. आरोपीचे नाव सय्यद इनामुल हक असून त्याचे लग्न ह्या महिलेशी डिसेंबर दोन हजार चोवीस साली झालं होतं. लग्नाच्या वेळी महिलेच्या कुटुंबियांनी तीनशे चाळीस ग्रॅम सोनं आणि यामाहा बाईक दिली होती. दोघे बंगळुरूजवळील पट्टणहल्ली भागात राहत होते. सय्यदने पहिल्याच रात्री आपल्या बेडरूममध्ये कॅमेरे बसवले आणि आपल्या खाजगी आयुष्याचे छायाचित्र टिप्पण करायला सुरुवात केली. असे बरेच क्षण त्याने व्हिडिओमध्ये टिपून ठेवले होते. त्यानंतर तो हे व्हिडिओ त्याच्या दुबईतील मित्रांना पाठवत होता आणि पत्नीला धमकी द्यायचा, तू जर माझं ऐकलं नाही तर हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करेन. महिलेने तक्रारीमध्ये असे सुद्धा सांगितले आहे की तिचा पती सय्यद हा त्याच्या परदेशातील मित्रांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तिला ब्लॅकमेल करत होता. हे जवळजवळ दहा महिने चालू होते. त्यामुळे जाचाला कंटाळून सय्यदच्या पत्नीने तक्रार दाखल केली. याच प्रकरणात आणखी एक धक्कादायक खुलासा समोर आला आहे. सय्यदने स्वतः कबूल केले की हे त्याचे दुसरे लग्न असून त्याने आतापर्यंत तब्बल एकोणीस महिलांसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले होते. जेव्हा सय्यदच्या पत्नीला ही गोष्ट माहिती झाली तेव्हा सय्यदच्या पत्नीने वाद घालायला सुरुवात केली होती. त्यानंतर सय्यदने त्याच्या पत्नीला व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन अनेक पुरुषांशी संबंध ठेवण्यास भाग पाडले. तो पत्नीला बिनधास्तपणे सांगायचा की माझे आजपर्यंत एकोणीस महिलांशी अनैतिक संबंध होते. ही गोष्ट सय्यदची पत्नी तिच्या घरच्यांना सांगण्याचा प्रयत्न करायची, परंतु सय्यद तिच्या घरच्यांशी संपर्क साधून देत नव्हता आणि सय्यद कायम तिला घटस्फोट देण्याची धमकी देत होता. एकवीस सप्टेंबर रोजी सय्यदने त्याच्या पत्नीवर हल्ला केला आणि तो घर सोडून पळून गेला. पोलिसांनी सय्यद आणि त्याच्या घरच्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.